खरीप हंगाम दोन हजार तेवीसमध्ये सोयाबीन व कापूस उत्पादक शेतकऱ्यांना काळजी लागून बसलेली होती की मागील दोन चार दिवसामध्ये सोयाबीन व कापसाचे भाव पडलेले होते किंवा कमी होत होते. याच माध्यमातून शेतकरी हताश व निराश झालेले होते. तर या शेतकऱ्यांना आनंदाची व दिलासादायक अपडेट आहे. तर चालू असणार करणार आहोत. नमस्कार, मी गोविंद झरे, तुम्ही पाहता Maza aavaj हा चॅनल. तर अशाच नवीन नवीन व्हिडिओंची माहिती मिळवण्यासाठी या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनची घंटी दाबून वेळोवेळी येणाऱ्या अशाच नवीन व्हिडिओची माहिती मिळवत राहा.
मला तिजोरीचा विचार करता, कारण शेतकऱ्याच्या मनात हा प्रश्न आहे म्हणून मी विचारतो, मध्य प्रदेश सरकारनं जशा पद्धतीनं बाजार हस्तांतराची गोष्ट केली तशी देश पातळीवरती सोयाबीन म्हणून काही बाजार हस्तांतर सरकारला करणं शक्य होतं का? दोनशे रुपये अनुदान देणं, हजार रुपये अनुदान देणं, पूर्ण बाजारपेठेचा विचार करून मला सांगा.
नाही, बाजार हस्तांतरण ते जो मार्केट प्राइस आणि एम एस पी यातला डिफरन्स देणं हे सोल्युशन होऊ शकत नाही, कारण हे आपण पाच वर्षापूर्वी केलं होतं. त्यावेळेला सोयाबीन ही स्कीम आली की सोयाबीन दोन हजार चारशे वर घसरलं होतं त्यावेळेला, आणि ज्या क्षणी स्कीम बंद झाली त्याच्यानंतर बत्तीसशे वर गेलं होतं का तीन हजार वर गेलं होतं. हे सहाशे रुपये व्यापाऱ्यांकडे गेले आणि त्यावेळेला मला चांगलं माहिती आहे, पत्रकार म्हणून मी अनुभवलंय ते, त्यावेळेला एका कंपनीने मध्य प्रदेशमधल्या एवढी मोठी पार्टी केली की महिन्याभरात या योजनेमधनं त्यांना मिळालेला जो मलिदा होता तो एवढा मोठा होता की त्यांनी आपल्या संपूर्ण मोठी पार्टी केली, जंगी पार्टी दिली, आपल्या स्टाफला गाडी किंवा काही जणांना घरं अशी मोठे गिफ्ट दिल्या त्याच्यात, असं मी ऐकलं. मग गाडी दिली असेल का घरं दिलं हे म्हणायचं नाही मला, याच्यातनं सांगायचं काय, त्यांनी कुठली गिफ्ट नाही, पण त्या काळामध्ये मध्य प्रदेशमध्ये प्रचंड मोठ्या संख्येने प्रचंड मोठी हाय नफेखोरी व्यापाऱ्यांनी केली, शेतकऱ्यांना मिळाला एम एस पी. म्हणजे त्यांना
पण मग आता डिजिटल क्रांती एवढी झाली आहे तरी सुद्धा तुम्हाला ही भीती वाटते असं होईल?
कुठल्याही स्कीम करण्यापेक्षा सोयाबीनचा जर भाव वाढायला हवा असेल तर तुम्हाला या क्षणी मागणी पुरवठा हे गणित तुम्हाला संपूर्ण नाकारता येणार नाही. या क्षणी निश्चितपणे सोयाबीनचा भाव तुम्ही एमएसपीच्या फार वर नेऊ शकणार नाही, पण न्यायचाच असेल तर त्याच्यासाठी दोन गोष्टी आहेत. एक तर या वेळेला आपल्याला जे सोयाबीन निर्यात आहे त्या सोयाबीन निर्यातीवर काही अनुदान दिलं तर त्या एक्सटेंड म्हणजे वीस पंधरा वीस टक्के जर अनुदान दिलं किंवा दहा टक्के अनुदान दिलं तर सोयाबीनच्या किमतीमध्ये साधारणपणे त्याच्या अर्धी म्हणजे वीस टक्के अनु, यांना अनुदान दिलं पेंडीला तर दहा टक्के सोयाबीनची किंमत वाढू शकते आणि त्या अनुषंगाने सोयाबीन परत एमएसपीच्या वर जाऊ शकतं. दुसरी गोष्ट, एमएसपीची खरेदी जी आता शक्य नाही, कारण मगाशी मी म्हटलं आपण एक ग्लोबल फॅक्टर्स बघितले सोयाबीन खाली का आलंय, पण एक लोकल फॅक्टर फार महत्वाचे आहेत. आपल्याकडे आता नव्वद लाख टन सोयाबीनचे स्टॉक आहेत, गेल्या वर्षीचे पंचवीस लाख टन आणि या वर्षीचे साधारणपणे साडेसहा लाख टन. आपल्याकडे एवढा सोयाबीनचा स्टॉक आहे आणि जवळजवळ शंभर लाख टना एकशे वीस लाख टनाच्या टनाच्या आसपास मोहरीचं पीक पुढच्या तीन महिन्यात येणार आहे. एवढ्या तेलबिया अचानक बाजारात आल्यामुळे जो सप्लाय पुरवठ्याचा जे दबाव आहे तो दबाव राहणारच आहे. तर या वेळेला फक्त एम एस पी किंवा एम एस पीच्या थोडंसं वर किंमत कसं ठेवता येईल हीच प्राथमिकता राहील. परंतु लॉंग टर्मच्या दृष्टीने म्हणजे मी हे निश्चितपणे छातीठोकपणे सांगू शकतो की आपण थोडंसं एक मनोरंजनात्मक करूया की आपण जब we met picture बघितला होता, जब we met, त्याच्यामध्ये जो हिरो असतो त्याची कंपनी त्याची कंपनी डबघाईला आली, बुडलेली असते पूर्ण आणि सगळं वाईट झालेलं असतं.
बऱ्याच वेळेला हा.
तेव्हा तो बोर्ड मिटिंग घेतो. त्या बोर्ड मिटिंग मध्ये काय सांगतो की या कंपनीतलं काहीच राहिलं नाही, वाईट जेवढं व्हायचं ते सगळं वाईट होऊन गेलेलं आहे. आता यापुढे जे होईल ते चांगलंच असेल. आणि या क्षणी सोयाबीन जे एकेचाळीस किंवा बेचाळीस रुपयाला आलंय, तर मी म्हणतोय कुठेतरी आपण त्याच्या जवळपास आहे, या पॉइंटला आलेलो आहे. याच्या पुढे होईल ते चांगलंच होईल. जर तीन वर्षापूर्वी दहा हजार किंवा नऊ हजार असताना सोयाबीन न विकता साठवून ठेवण्याचे निर्णय घेतले गेले, त्याऐवजी आणि दोन वर्ष साठवून ठेवलं सोयाबीन ज्यांनी, आज आत्ताची ही वेळ आहे की यावेळेला सोयाबीन साठवून ठेवलं तर मी छाती ठोकपणे सांगतो की सोयाबीनला चांगला पैसा मिळू शकतो. पण आत्ता साठवण्याची हिंमत पाहिजे.
अरे वा, तुम्ही ते शाहिद शाहिद कपूर सारखी आशावाद तुम्ही जागवला आणि नंतर ती कंपनी फार मोठी झाली. <laughs> एनिवेज, पण एक गोष्ट आहे, लातूरमधल्या व्यापाऱ्याने ती सांगितली मला. तुम्ही आता डीओसीचा विषय काढलाय म्हणून, परदेशातून सूर्यफूल डीओसी मोठ्या प्रमाणामध्ये आयात केली गेली आहे आणि त्याच वेळेला भारतातून सोयाबीनची जी डीओसी निर्यात करते त्याबद्दल काही स्पष्ट धोरण नाही, हे बरोबर आहे?
नाही, धोरण याच्यामध्ये काय सरकारी हस्तक्षेपच नाही ना. धोरण काय असतं म्हणजे डीओसी साठी जे सोया पेंड म्हणतो आपण त्याला, ते निर्याती, आपली निर्याती आपण नॉन जीएमओ असल्यामुळे आपल्याला एकेकाळी प्रियम प्रीमियम मिळत होता, एक आपल्याला सत्तर डॉलर अधिक मिळायचे नॉन जीएमओ असल्यामुळे. आणि आपल्याला मुख्य मार्केट कुठले ते अतिपूर्वेकडे किंवा पूर्वेकडे म्हणजे आशियाई देश, कारण त्यांना आपलं लॉजिस्टिक ऍडव्हान्टेज आहे, आपण पंधरा दिवसात आपला माल त्यांच्याकडे पोहोचतो आणि शिवाय नॉन जीएमओ. परंतु आता परिस्थिती अशी आहे की जे सीबॉटवरचा जो जीएमओ असलेला सोया मिल हे तीनशे साठ डॉलर पर्यंत पडलंय. मग आपलं त्या हिशोबाने पडतं आणि त्यामुळे सोया पेंडीची जी निर्यात आहे ती जर आपल्याला टिकवायची असेल तर आपल्याला कुठेतरी आपल्या किमती कमी करायला लागतील आणि आपली किंमत सोया म्हणजे याच्यासाठी सरकारी धोरण फक्त एवढंच येऊ शकतं की एक अनुदान देणं निर्यात निर्यातदारांना, या शेतकऱ्यांना येऊन, कारण सोयाबीन
हो. आणि तो सूर्यफुलाचा जो विषय मला लातूरचे व्यापारी सांगतायत तो
सूर्यफुलाच्या पेंडीच्या आयातीबद्दल अशी कुठली खात्रीलायक माहिती निदान माझ्याकडे तरी नाही आलेली आहे. आणि डीजीएफटीच्या सरकारी याच्यामध्ये मी तसं अगदी लेटेस्ट चेक नाही केलंय, पण त्याच्यामुळे हा फरक झालाय असं मला वाटत नाही.
ओके शेवटचा प्रश्न विचारतो मी. केंद्र सरकारने आफ्रिकन देशाबरोबर केलेल्या करारानुसार पाच लाख टन सोयाबीन आपल्या देशामध्ये दाखल झालेली आहे, असा एक रिपोर्ट आहे माझ्या हातामध्ये. ब्राझील आणि अर्जेंटिना या देशामध्ये सोयाबीनचं भरघोस उत्पादन झालेलं आहे, ते तुम्ही सांगितलंच आहे. त्याचा थेट परिणाम जागतिक बाजारावरती झाला. आता महाराष्ट्रातले शेतकरी तुमच्याकडे बघतायत. आत्ताच्या स्थितीमध्ये सर्वसाधारणपणे दर पुढचे दोन तीन महिने काय राहतील हे प्रिडिक्शन आहे, ते चुकूही शकतात, टेन पर्सेंट प्लस मायनस आपण धरूया. आणि तुम्ही म्हटल्याप्रमाणे जे शेतकरी इन्व्हेंटरी ठेवतील म्हणजे साठवून ठेवतील तर त्यांना भविष्यात त्याचा नफा होईल असं तुम्ही म्हणताय. पण आत्ताची एकूण स्थिती बघता बाजारात दर सोयाबीनचे काय राहतील पुढचे दोन तीन महिने? कारण या व्हिडिओवरती बरंच अवलंबून आहे, तुमची आणि माझी विश्वासार्हता दोन्ही स्टेक्सला लागणार आहे.
बरोबर आहे. नाही, मगाशी मी म्हटलं तेच मी अधिक अधिक विशद करून सांगेन. जो आयात सोयाबीन होतं ते दरवर्षी साधारणपणे होतं. त्या सोयाबीनमध्ये त्याच्याबद्दलच्या आकडेवारीमध्ये बरंच दुमत आहे. आता तुम्ही पाच लाख म्हटलं, पण मला पाच लाख टन सोयाबीन आलंय अशी माहिती माझ्याकडे तरी नाहीये, माझ्या सूत्रांकडनं तरी अशी कुठे पाच लाख टनाची तरी निश्चित नाही. आणि असं असं सोयाबीन आयात होतं ना, हे सोया मिल्क वगैरे बनवणं किंवा टोफू बनवणं, फूड प्रोसेसिंग, त्याच्यानंतर जे लीस्ट डेव्हलप कंट्रीज आहेत तिकडनं ड्युटी फ्री येऊ शकतं आणि ते नॉन जीएमओ असेल तर तर असं हे दरवर्षीच होत असतं. म्हणजे प्रत्येक कमॉडिटीमध्ये हे असं थोडीशी अधिकृत, थोडी अनधिकृत आयात वगैरे हे कमी जास्त होत असतं. तो मुख्य ट्रेंड जो किमतीचा जो कल आहे आता, याचा त्याच्यावर काही याच्यामुळे त्याच्यावर फार मोठा परिणाम झालाय असा नाहीये. जिथे तुम्ही म्हटलं की मगाशी की आपल्याकडे नव्वद लाख टन सोयाबीन, म्हणजे दोन वर्षापूर्वीचं जे आपलं उत्पादन तेवढं सोयाबीन आत्ता आपल्याकडे चार महिने झाल्यावर पडलेलं आहे. म्हणजे हा ग्लट म्हणतात त्याला, अति उत्पादन, अति पुरवठा झालाय, तोच आहे, ग्लोबलही तेच आहे.
So what is your prediction sir? तुमचा अंदाज काय पुढच्या दोन तीन महिन्याचा?
म्हणजे सोयाबीन किमतीच्या बाबतीत म्हणायचं झालं तर आता मी म्हटलं ना आपण बॉटम जवळ आहे, आणि जेव्हा बॉटम जवळ म्हणतो किमतीचा तळ गाठलाय तेव्हा शंभर एक रुपये अजून मागे, म्हणजे कदाचित चार हजार कधीतरी एखाद दिवशी पॅनिकमध्ये एखाद्या मार्केटमध्ये येईल, बातमी त्याची होते, सरासरी किंमत त्या दिवशीची चार हजार नसते, पण एक दोन डील जे चार हजारला होतात, पण एक दोन डील जे चार हजारला होतात तेच हायलाईट केले जातात. म्हणजे माध्यमांमध्येही म्हणतो मी, प्रत्यक्ष तसं काही नसतं, त्या साडे बेचाळीस त्रेचाळीस हाच सरासरी किंमत असते, पण चार हजारची बातमी झाल्यावर सेंटिमेंट अधिक बिघड अधिक बिघडतं आणि त्याचा शेतकऱ्यांना तोटा होतो. तर या गोष्टींकडे आता थोडंसं माध्यमातलं किंवा हे आधीच काय या गोष्टींकडे लक्ष देऊन थोडासा एक पेशन्स ठेवला आणि माझ्या मते एक पंधरा दिवस महिनाभर पेशन्स ठेवला तर तुम्हाला निश्चितपणे सुधारणा दिसेल. आणि जर तीन महिने सहा महिने किंवा म्हणजे मी तर म्हणतो की व्यापाऱ्यांनी वर्षभर, म्हणजे स्टॉकिस्ट असतात किंवा व्यापारी, यांनी मोठ्या प्रमाणात सोयाबीन घेऊन पुढच्या वर्षाची बेगमी करायला सुरुवात केली असावी असा माझा कयास आहे.
अरे वा. हम्म.
हा, आणि असंच असतं, व्यापार असाच असतो. तुम्ही जेव्हा पॅनिक असतं तेव्हा जो बाय करू शकतो आणि होल्ड करू शकतो तोच सिकंदर ठरतो शेवटी. आणि आत्ता ती परिस्थिती म्हणजे जब वी मेटचं मी उदाहरण त्याच्यासाठीच दिलं की आपण कदाचित म्हणजे परत म्हटलं की शंभर एक शेवटी कमॉडिटी मार्केट आहे ना, हे शेअर मार्केट एवढंच बेभरवशाचं असू शकतं आणि त्याच्यात काही मागणी पुरवठ्याच्या पलीकडचे काही फॅक्टर्स येऊ शकतात, पण आता नाही येणार. आणि माझ्या मते काही चांगल्या गोष्टी आपण याच्या पुढच्या काळात नक्की काय होतील माहित नाही, मग कदाचित सरकार निर्यातीला प्रोत्साहन डिक्लेअर करेल. दुसरी एक गोष्ट होऊ शकतं, मी जे सांगतो तुम्हाला, येत्या खरीप हंगामासाठी सोयाबीनच्या हमी भावामध्ये निदान तीनशे रुपयाची वाढ, तीनशे ते चारशे, म्हणजे मी पाच हजार धरतोय पण पाच हजार नऊशे, चार हजार नऊशे तरी होईल, एवढा होईल.
हम्म. हम्म.
कारण आता कृषी मूल्य आयोगाने म्हणजे जे मध्य प्रदेशच्या कृषी मूल्य आयोगाने सोयाबीनच्या हमी भावासाठी जे रिकमेंड केलंय ते चार हजार नऊशे आहे.
हम्म.
त्याच्यानंतर राजस्थानमध्ये सहा हजार एकशेच्या आसपास आहे आणि महाराष्ट्राने सहा हजार नऊशे, म्हणजे जे उत्पादन खर्चावर आधारित भाव हवेत सांगितले ते, तर याची सरासरी काढली तर सहा हजार होते. पण सहा हजार करणं शक्य नाही होणार एका याच्यामध्ये. निदान पाच हजार, जी कन्झर्वेटिव्ह, सर्वात कन्झर्वेटिव्ह टार्गेट म्हणतो, जर पाच हजार एम एस पी होणार असेल जून मध्ये तर त्याचं भावामध्ये जे डिस्काउंटिंग होतं हे एप्रिलमध्ये, कारण त्याच्या अगोदर बातम्या यायला सुरुवात होतील, हमी भाव वाढण्याची शक्यता वगैरे असं जे काय असेल, आणि त्याच्यामध्ये कुठेतरी पाच हजारचा सोयाबीन जर हमी भाव असेल तर हा सोयाबीन चार हजार आठशे वर जाऊ शकतो, चार हजार सातशे वर जाऊ शकतो.
Okay
म्हणजे शेवटी नफा म्हणत नाहीये मी, पण सोयाबीनचे भाव वाढण्यासाठी ह्या दोन गोष्टी, ह्या दोन ट्रिगरचा ट्रिगरची वाट पाहायला हरकत नाही.
sir, thank you so much.